सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येने वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली. डॉक्टर वळसंगकर यांनी 18 एप्रिल रोजी आपल्या निवासस्थानी रात्री 8:30च्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. त्यांना जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. वळसंगकर यांच्या आत्महत्येचे धक्कादायक कारण आता समोर आले. आत्महत्येआधी लिहिलेल्या चिठ्ठीमधून मोठा खुलासा झालाय. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मोठी अपडेट समोर आली. डॉक्टर वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमका वाद काय होता हे आपण जाणून घेऊया. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे शिस्तप्रिय होते. रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार कागदोपत्री हवी असा त्यांचा आग्रह होता. मात्र मागील काही काळांपासून रुग्णांकडून घेण्यात येणाऱ्या उपचाराच्या रकमेची कुठेही नोंद होत नव्हती, ज्यावर त्यांचा आक्षेप होता. मनीषा मुसळे माने या महिलेकडे आर्थिक विभाग होता. ती कोणतीही नोंद न घेता पैसे स्वीकारत असल्याचे डॉक्टरांच्या निदर्शनास आले. याच रागातून त्यांनी तिला कामावरून काढून टाकले होते. दरम्यान कामातून काढल्याच्या रागातून महिला कर्मचाऱ्याने डॉक्टरांना आत्महत्या करण्याची धमकी दिली होती. याबाबतचे एक पत्रही तिने डॉक्टरांना पाठवले असल्याची माहिती समोर आली. याच त्रासामुळे डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या केल्याचे आतापर्यंतच्या तपासात समोर आले. याबाबतचा अधिक तपास सध्या सुरू आहे. आत्महत्येपूर्वी डॉक्टर वळसंगकर यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचे पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी या चिठ्ठीमध्ये केला होता. ज्या महिलेला आपण आयुष्यात मोठं केलं, रुग्णालयात प्रशासनाची सूत्र हाती दिली, त्या महिलेने आपल्यावरच घाणेरडे आरोप केले, हे आता आपल्याला सहन होत नाही, असा मजकूर या चिठ्ठीमध्ये लिहिण्यात आला होता. त्या चिठ्ठीवरून डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचा मुलगा डॉक्टर अश्विन याने पोलिसांमध्ये फिर्याद दिली. त्यानंतर सदर बाजार पोलिसांनी आरोपी महिला मनीषा मुसळे मानेला अटक करून कोर्टात हजर केले. सोलापूर सत्र आणि दिवाणी न्यायाधीश तथा न्याय दंडाधिकारी दीपक खंकरे यांनी आरोपी महिलेला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी ज्या कारणामुळे आत्महत्या केली त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.